नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये आमचे सदस्य कांबळे साहेब यांचा बासष्टावा वाढदिवस आपण साजरा केला आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणूया. साहेब, आज बासष्ट वर्षाचं वय असून सुद्धा आम्हाला लाजवेल असं शरीर आहे, काय रहस्य आहे?
हो. पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मक विचारसरणी आयुष्यभर ही राबवली.
हां, बर हां
कुणी काही बोललो तरी कधी राग धरला नाही.
बर.
कुणी काय म्हणलं तरी हा म्हणायचं, थांबायचं आणि आपलं पुढे चालायचं.
तुम्ही रेग्युलर व्यायामला दिसतात आणि व्यायामला असल्यामुळं तुम्हाला शरीरामध्ये काय जाणवत आहे?
हो, येतो की व्यायामला. हा,
कधी डॉक्टरकडे जाण्याची वेळ आली कशी?
अजिबातच नाही.
हा,
व्यायामला आल्यापासून माझ्या कमरेचा बेल्ट गेला.
वा वा वा, हा,
हो, कारण आयुष्यभर बेल्ट होता मला.
बर
हा, व्यसन नाही कसलं.
बर,
आता माझं बासष्ट वर्ष वय आहे, साधी सुपारी पण खाल्ली नाही कधी मी.
हा. मग तुमचे तुळजा भवानी स्टेडियम मध्ये असतात ना, मग त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हा, एकदम चांगले जीवलग आहेत ते.
बर
हो, नंबर एक आहेत, मार्गदर्शन करतात, काय चुकलं तर सांगतात सुद्धा.
बर
असे माझे ते जीवलग मित्र आहेत सगळे, परिवार माझा हा.
बर. करेल त्याच्या बाबतीत
त्याच्या माध्यमातून ते संदेश देतात की आपण निरोगी राहण्यासाठी काय केलं पाहिजे काय नाही, ते ते दाखवतात, ते व्यायाम दाखवतात ते.
त्यांचं नाव काय सांगा?
त्यांचं नाव प्रभाकर लोंढे साहेब आहेत.
आपण काय संदेश देणार त्यांच्याला? आपण
मी असं सांगितलं त्यांना की आपण कितीही टेन्शन आलं तरी सकारात्मक विचार कर सरणी करून व्यायाम दररोजचा केला पाहिजे.
हा हा, चालू ते मोबाईल तिकडे घे, चालू मोबाईलच बंद करा.
हा, तर व्यायाम हा अतिशय महत्वाचा आहे.
हा बर बर,
या व्यायामामुळे मी कसं आहे हे तुम्हाला दिसतं. माझं बासष्ट, माझं कधी पोट फुगलं नाही, काहीच नाही, काहीच नाही, असं व्यवस्थित माझं आहे.
वा वा वा. तुम्ही तुळजाभवानी स्टेडियमवर आले ना की ग्रुप मधला एखादा माणूस जर नसला तर आणि आपण त्याला विचारतो एकमेकाला, तुम्ही अशा कार्यकर्त्याला आणि शहरातल्या जिल्ह्यातल्या या तरुण पिढीतले माणसं शुगरनं बीपीनं त्रस्त झालेले आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश देणार या वयात?
हा, लय चीड येते. हो, विचारतोच की. हो हो हो. या वयात फक्त त्यांनी बीपी शुगर होऊ नये म्हणून नियमितपणे जर तुम्ही व्यायाम जर केलात, खडतर व्यायाम खडतर व्यायाम जर केलात तर तुमचं आरोग्य निरोगी राहील.
हा, खडतर कोण करते खडतर या?
करायचा जनतेने, लेकरांनी करायचं, तरुण मुलांनी करायचा, महिला मंडळींनी करायचा.
बर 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 बर, बरोबर बरोबर.
म्हणजे ज्या काही आपल्या व्याधी आहेत त्या व्याधी व्यायामामुळे नष्ट होतात. जब कोई राह न पाए मेरे संग आए, के पग पग दीप जलाए, मेरी दोस्ती मेरा प्यार, आ मेरी दोस्ती मेरा प्यार.
वा वा वा, अरे वा,
धन्यवाद.
वा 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 वा, अजून काय म्हणा?
काय नाही, निवांत आता झाले.
यारी है या मान मेरा यार मेरी, अरे यारी है या मान मेरा.
मान मेरी यार मेरी जिंदगी, यार मेरी जिंदगी.
बघा, असं हसून खेळून सर्व कार्यकर्ते आमचे सहकारी मित्र राहतात. असंच तुम्ही सुद्धा शहरातले सर्व कार्यकर्त्यांनी राहावं. दवाखान्याच्या पायरीला जाऊ नये. दवाखान्यातले डॉक्टर शंभर टक्के तुम्हाला किस्सा वाजेपर्यंत, तुमचं घर विकेपर्यंत, तुमचं जमीन विकर विकेपर्यंत तुम्हाला आजारातून सुट्टी देणार नाहीत. असे काही डॉक्टर आहेत आणि काही डॉक्टर चांगले आहेत. चांगल्या डॉक्टरला सलाम आहे आणि वाईट पैसे लुटणाऱ्या डॉक्टरला खडतर प्रवासचा विरोध आहे कायमस्वरूपी. तर ती विरोध करण्याची वेळ तुम्ही कार्यकर्त्यांनी येऊ देऊ नये. पूर्ण शहरातल्या कार्यकर्त्यांनी व्यायाम करावा आणि डॉक्टरचा दरवाजा तुमच्या वाटणीला कधीच येऊ नये, अशीच खडतर प्रवासची अपेक्षा आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे निरोगी राहणारे, समाजसेवेचे, अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.